शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या व अंधारी जिल्हा परिषद गटाच्या उमेदवार लता दादाराव वानखेडे यांच्या प्रचारासाठी पदयात्रा काढण्यात आली होती. पदयात्रेमध्ये मतदारांनी लता वानखेडे यांचे ठिकठिकाणी स्वागत केले.
भवानीनगर, लोणवाडी, मांडगाव, उपळी आणि पळशी या आदी गावांमध्ये मतदारांशी सुसंवाद साधला. तसेच शेतात काम करणाऱ्या प्रत्येक मतदारांशी संवाद साधून मतदान करण्याचं आवाहन केलं. तसेच लोणवाडी येथे प्रचार सभा घेण्यात आली. तेथे मल्हार महासंघातर्फे वानखेडे यांना पाठिंबा देणारं पत्रही देण्यात आलं. तसेच वानखेडे यांचा घोंगडी काठी तसेच पिवळी शाल आणि फेटा देऊन सत्कार करण्यात आला. सभेत संबोधित करताना वानखेडे म्हणाले की मी गावागावात वाड्या वस्त्यांवर फिरतोय, तेथील मतदारांची अडीअडचणी समजून घेतोय. गेली अनेक वर्ष विकास तिथे फिरकलाच नाही, म्हणून आता मतदारांनी बदल घडविण्याचा संकल्प घेतलाय. आमचा विजय निश्चित आहे. मला एकदा तुमची सेवा करण्याची संधी द्या. तुमच्या गावाचा, तुमच्या परिसराचा विकासाच्या माध्यमातून चेहरा मोहरा बदलून दाखवेल. शिवसेना ही जातीपातीचं राजकारण करत नाही. शिवसेना समाजाच्या प्रत्येक घटकाचा विकास करण्यास वचनबद्ध आहे. त्यासाठी मशाल या चिन्हाचं बटन दाबून लता वानखेडे यांना प्रचंड मतांनी विजयी करण्याचं आवाहन त्यांनी मतदारांना केले. Akbar Khan, MCN news, Andhari.